आज दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास सातपूर पोलीस स्टेशन परिसरात बेशुद्ध अवस्थेत तरुणी आढळल्याने पोलीस व नागरिकांमध्ये काही काळ पळापळ झाली होती. नागरिकांनी व पोलिसांनी तात्काळ सातपूरच्या खासगी रुग्णालयात औषध उपचारासाठी तरुणीला पाठवले. तरुणीने स्वतःच्याच हाताची नस कापल्याने ती बेशुद्ध अवस्थेत पाहायला मिळाली. या तरुणीकडे एक चिठ्ठी देखील मिळाली आहे, ज्यामध्ये लिहिले आहे की तरुणाने लग्नाचा आमिष दाखवून तिच्याकडून एक लाख रुपये घेऊन न लग्नास नकार दिलाय. या प्रकरणी तरुणीने पश्चाताप करून हे टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या करण्याचा विचार मनात आणून हे कृत्य केलंय, असे त्या चिठ्ठीत नमूद केल्याने या प्रकरणी सातपूर पोलीस तरुणीकडून विचारपूस करून अधिक तपास करीत आहे. याबाबत अधिक माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान पोलीस स्टेशन इमारत समोर स्टारलाईट कंपनीजवळ एक महिला रोडवर पडली अशी माहिती मिळाली असता आमची पोलिसांची महिला अंमलदार पगारे यांनी तात्काळ तिथे स्टाफसह जाऊन त्या महिलेला बघितलं आणि तिला हाताला लागल्या जखम केल्याची केलेली होती म्हणून तिला तात्काळ खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिच्यावर औषधोपचार चालू आहे, तिची तब्येत चांगली आहे. तिथे जाऊन तिला घटनेसंदर्भाने चौकशी केली असता तिचं म्हणणं आहे, तिचं नाव आहे चाळीस वर्षाची महिला आहे ती. तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिलेला आहे. तिचा नवरा जळगाव जिल्ह्यात राहतो. ती इथे सध्या तिच्या बॉयफ्रेंडसोबत तिची ओळख झाली. हे दोघं एका कंपनीत कामाला होते. तिथे त्यांची ओळख झाल्यापासून हे दोघं सात आठ महिन्यापासून एकमेकाशी संपर्कात आहेत. आणि सध्या तिचं म्हणणं असं आहे की मला भाड्याने खोली घेऊन राहायचं आहे म्हणून मला व्यवस्था करून द्या. या कारणावरून तिने त्या बॉयफ्रेंडसोबत हे केलं आणि त्यावरून मग तिने तो करून देत नाही, तिला मदत देत नाही म्हणून तिने हे कृत्य केल्याचे सांगितलं. सदर घटनेबाबत तिची तक्रार नसती सांगते, परंतु पोलीस अधिक चौकशी करत आहेत आणि घडलेल्या घटनेची योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहेत.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद.